नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जिथून चुली पेटतात आणि मग शेतकरी सुखाचे दोन घास खातो असा विठ्ठल सहकारी साखर कारखाना. हा कारखाना भाजपच्या राज्यकर्त्यांनी राजकीय खेळी करत सील केलाय. ही गेम जरी पडद्याआड दडून झाली असेल तरी आत्ताचा शेतकरी हा अडाणी राहिलेला नाही, त्याला हा सगळा प्रकार लक्षात येतोय. सध्या माढा मतदारसंघामधील प्रत्येक गावागावातील शेतकऱ्यामध्ये खासदार निंबाळकराबाबतीत ऑलरेडी संताप होता. मात्र आता विठ्ठल कारखाना ऐन निवडणुकीत सील केल्याने या संतापात आणखी भर पडली. पंढरपूर तालुक्यातील सुमारे बेचाळीस गावे ही माढा मतदारसंघात येतात, तर त्यातील विठ्ठल कारखान्याशी आणि मतदारसंघाशी संलग्न असणारे सुमारे दीड लाख मतदार आहेत. कोर्टाने संध्याकाळी स्टे उठवला आणि शिखर बँकेला विठ्ठलच्या चेअरमनसोबत चर्चा करून पैशाची मागणी करण्याचा निर्णय दिला. मात्र शिखर बँकेने पैसे भरण्यासाठी कोणतीही संधी अभिजित पाटलांना दिली नाही. त्यांनी थेट पोलीस बळाचा वापर करत थेट साखर गोडाऊनच सील केले. त्यामुळे कारखान्याचे आर्थिक व्यवहार हे सगळे बंद पडले. गोडाऊन हे सील असल्याने साखरच विकता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची थकीत बिले, कामगारांच्या पगारी, वाहतूकदारांची देणी ही देताच येत नाही. त्यामुळे चेअरमन अभिजित पाटील यांना आर्थिक चक्रव्यूहामध्ये अडकावून त्यांना भाजपमध्ये प्रवेश करायला भाग पाडले. हा सारा प्रकार पंढरपूर तालुक्यातील शेतकरी उघड्या डोळ्यांनी पाहतायत. विठ्ठल सील झाला हा प्रकार आज अचानक झालेला नाही, तर मित्रांनो ही डाळ मागील चार महिन्यापासून शिजत आहे. यामागे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील एक बडा नेता देखील आहे, कारण यालाच विठ्ठल कारखाना सील करून त्याला प्रशासक म्हणून बसवायचा होता. त्यासाठी तो देखील भाजपमध्ये येतो म्हणत होता. त्याची कंडिशन फक्त एकच होती की विठ्ठल सील करायचं आणि त्याला प्रशासक म्हणून नेमायचं. मात्र मागील काही दिवस झाले कोर्टाचा स्टे असल्याने भाजपचा आणि या सारख्या विचाराच्या नेत्याचा काही मेळ लागला नाही. आता स्टे उठला आणि भाजपने संधी साधली, मात्र गेमच उलटलाय. विठ्ठल चालू राहण्यासाठी अभिजित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेशच केलाय. मात्र प्रशासक बनून विठ्ठलवर राज करायचं सारख्या विचाराच्या नेत्याचं स्वप्न मात्र भंग झालंय.
खरंच सांगायचं झालं तर भाजपने टाकलेला विठ्ठल डाव यशस्वी झाला हे नक्की, मात्र पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा हाबडा पंच होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला दिसणार आहे हे नक्की. कारण भाजपचा हा डाव चेअरमन अभिजित पाटलावर नव्हे तर शेतकऱ्यांच्या मुळावर घातला गेला आहे. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी आपली ताकद नक्कीच दाखवतील.